नमस्कार, मी यामिनी दळवी. बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आणि बुलेटिनची सुरुवात करूयात एका मोठ्या आणि तितक्याच धक्कादायक अशा बातमीनं. ठाण्यामधून अटक झालेला पाकिस्तानी हेर रवींद्र वर्मा यांनी पाकिस्तानी एजंट्सना तब्बल 14 युद्धनौका आणि पाणबुड्यांविषयी माहिती दिली होती असं आता समोर आलेलं आहे. रवी वर्मा हा हनी ट्रॅप झालेला होता. पायल शर्मा आणि इस्प्रित असं नाव सांगत त्याला प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकवण्यात आलं होतं. आपल्याला युद्धनौकांमध्ये त्यांच्या तंत्रज्ञानामध्ये प्रचंड उत्सुकता असल्याचं रवी वर्माला पायल शर्मा ही सांगायची. नेव्हल डॉकमध्ये काम करणाऱ्या रवी वर्माने याला भुलून ही सगळी माहिती पाकिस्तानी एजंट्सना दिली असंही कळतंय. सूरज सावंत आमचे प्रतिनिधी याविषयी माहिती देत आहेत. सूरज, पाकिस्तानी हे जे कोणी हेर होते किंवा गुप्तहेर होते किंवा ही जी कोणी दोन माणसं जी नावं समोर येत आहेत, पायल शर्मा आणि इस्प्रित, या दोघांच्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये या रवीला अडकवण्यात आलेलं आहे आणि ही सगळी माहिती रवीने या दोघांना दिलेली आहे.
नक्कीच यामिनी, पायल आणि पायल शर्मा आणि इस्प्रीत ह्या दोन नावांवरनं या रवी शर्मासोबत चॅटिंग केलं जात होतं, त्याच्याशी बोललं जात होतं. इतकंच नाही तर WhatsApp chatting, WhatsApp video call हे देखील करण्यात आल्याचं आता तपासात समोर आलेलं आहे. जवळपास विविध प्रोजेक्ट चालू आहेत. युद्धनौका नेमकी कशी असते आम्हाला ती पाहायची आहे आणि या सगळ्या गोष्टींचा सांगूनच शर्माकडनं ह्या सगळ्या गोष्टी मिळवण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये 14 युद्धनौका आणि पाणबुड्यांची माहिती ही रवी शर्माने शेअर केली असल्याची माहिती आता तपासात समोर आलेली आहे. या ज्या युद्धनौका आहेत त्या नेव्हल डॉक यार्ड या ठिकाणी असतात. विशेष म्हणजे या नेव्हल डॉकयार्डमध्ये मोबाईल आतमध्ये नेण्यास कुणालाही परवानगी नाही आहे आणि अशा वेळी रवी शर्मा हा त्या ठिकाणी जायचा, त्याने जी माहिती अपेक्षित आहे ती अपेक्षित माहिती डोक्यात ठेवून त्यानंतर बाहेर आल्यानंतर ती मोबाईलमध्ये टाईप करायचा असं देखील सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे एकूणच आतापर्यंत 14 युद्धनौकांची माहिती आणि त्याचबरोबर पाणबुड्यांची माहिती ही आतापर्यंत शेअर केल्याचं तपासात समोर आलेलं आहे. या दोन महिला नेमक्या कोण होत्या, त्यांचं फेसबुक प्रोफाईल हे नेमकं काय होतं याचा तपास आता केला जात आहे.
अगदी
शर्माकडेच त्याबाबतची अधिकची माहिती ही देखील मागवली जात आहे. त्याचबरोबर ती अनेकदा जर आपण पाहिलं तर या हनी ट्रॅपमध्ये अनेक भूलथापांना हा रवी शर्मा बळी पडल्याचं देखील त्याने स्वतः याची कबुली दिलेली आहे आणि यावरूनच कुठेतरी कुटुंबात देखील त्याच्या आईने देखील याची कबुली दिल्याचं आपल्याला समोर आलेलं आहे. त्यामुळे या 14 युद्धनौका या नेमक्या कुठल्या आहेत आणि कुठली माहिती रवी शर्माने दिलेली आहे याचा तपास आता ATS करताना पाहायला मिळत आहे.
अगदी सूरज, अगदी सूरज, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर ठाण्यामधला पाकिस्तानी हे रवींद्र वर्मा याचं लग्न सुद्धा मोडलं असं समोर येत आहे. ATSनं केलेल्या अटकेच्या कारवाईमुळे त्याचं लग्न मोडलंय. काही दिवसांपूर्वीच त्याच्या आईनं त्याचं लग्न ठरवलेलं होतं.
आणि यानंतर सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात 100 हेडलाईन्स मधून.